श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण four tuks blouse म्हणजे साधा ब्लाऊज, जो आपण डाचाचा ब्लाऊज देखील म्हणतो, तो ब्लाऊज कशा प्रकारे कट करायचा हे पाहणार आहोत. तर अडतीस छातीचा ब्लाऊज आपण आज कट करणार आहोत. तर पहिला आपण पाठीमागील भाग कट करून घेऊया, त्यानंतर आपण पुढील भाग कट करणार आहोत. तर पाठीमागील भागासाठी पहा, तर ब्लाऊजची आपल्या मूळ उंची चौदा इंच आहे. हे पहा, चौदा आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी एक इंच घ्यायचा आहे, म्हणजे एकूण पंधरा इंचावर मी पॉईंट देणार आहे. हा पंधरा इंचावर पॉईंट दिला. शोल्डर सहा इंच आहे, तर सहा इंचावर एक पॉईंट दिला आणि ही लाईन आपण आखून घेणार आहोत. ही शोल्डरची लाईन आखून घेतली तर मुंडा देखील आपण सहा इंचच ठेवणार आहोत. हे पहा, जितका आपण शोल्डर घेतलेला आहे तितकाच आपण मुंडा देखील घेणार आहोत, कारण पाठीमागील गळा आपला लहान आहे, खूप डीप नाही. डीप गळा असेल तर तुम्हाला जितकं शोल्डर घेतले त्याच्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचं असतं मुंड्यामध्ये. पण इथे पाठीमागील गळा लहान असल्यामुळे मी इथे सहा इंच शोल्डर घेतले तर मुंडा देखील सहा इंच घेणार आहे. तर इथे देखील आपण सहा इंच अंतर आहे का ते पाहून घेऊया. हे पहा, हे आपलं सहा इंच इथं आलेलं आहे आणि ही देखील लाईन आपण आखून घ्यायची आहे. ही देखील लाईन आखून घेतली तर आपलं ब्लाऊज हे अडतीस छातीचं आहे. तर अडतीसचा आपल्याला चौथा भाग करायचा आहे, म्हणजेच अडतीस भागिले चार करायचा आहे. तर अडतीसचा चौथा भाग हा साडेनऊ इंच येतो. तर इथे साडेनऊ इंचावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी मी इथे दोन इंच घेणार आहे. कटोरी ब्लाऊजमध्ये मी दीड इंच घेते नेहमी, पण साध्या ब्लाऊजमध्ये दोन इंच घेणार आहे मार्जिन. हे पहा, आणि ही देखील लाईन आखून घ्यायची आहे. आता आपण पाहूया कंबर. तर आपल्या ब्लाऊजची कंबर ही बत्तीस इंच आहे. तर बत्तीसचा चौथा भाग म्हणजेच बत्तीस भागिले चार केल्यानंतर आठ इंच येतं. तर इथे आठ इंचावर एक पॉईंट देऊया आणि पाठीमागील आपले जे पाठीतले डाच असतात दोन्हीकडच्या साईडला दोन, त्याच्यासाठी आपण एक इंच एक्स्ट्रा घेणार आहोत. हे पहा, हे एक इंच घेतलेलं आहे आणि इथे आपण मार्जिनसाठी दोन इंच घेतलेला आहे. तर इथे देखील आपण दोन इंचच घेणार आहोत. तर इथे देखील आपण दोन इंच घेतलेला आहे. ही पहा, ही आपली मार्जिनची आणि ही फिटिंगची, ह्या दोन्ही लाईनी आखून घ्यायची आहे. तर पहा, गळा रुंदी इथे मी अडीच इंच घेणार आहे. तर गळा रुंदी ही अडीच इंच घेतलेली आहे आणि पाठीमागील गळा आपला साडेसहा इंच आहे. हे पहा, साडेसहा इंच आहे. त्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला फक्त अर्धा इंच घ्यायचं असतं, म्हणजे एकूण आपण सात इंचावर पॉईंट देणार आहोत. आणि इथे देखील आपल्याला अडीच इंचच घ्यायचं आहे, जितकं इथं घेतलेलं आहे तितकंच इथं घ्यायचं आहे. तर हे पहा, अडीच इंच घेतलेलं आहे, तर अडीच इंचावर एक पॉईंट दिलेला आहे आणि इथे अशी लाईन आखून बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
तर इथे पहा, गळा मी फक्त ह्या जो आपण बॉक्स केलाय त्यामध्येच काढणार आहे, बाहेर पसरट करायचा नाही, कारण आपण त्या पद्धतीनेच मुंडा वगैरे घेतलेला आहे. तर मुंडा पहा आपण दीड इंच घेणार आहोत. तर हा दीड इंच आपण हे दीड इंचाचं आपण मार्किंग केलेलं आहे मुंड्याचं. आणि ही जी मुंड्याची लाईन आहे त्याचा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तर हे सहा इंच आहे, तर ह्याचा सेंटर हा तीन इंच होतो. आणि इथून आपल्याला अशा प्रकारे मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. हे इथे थोडंसं एक अर्धा इंच होईल इतका आपण खालच्या साईडला मुंड्याचा आकार घेतलेला आहे. आणि पाठीमागील आता आपण डाच पाहूया. तर ही जी फिटिंगची लाईन आहे, तर ही जी फिटिंगची लाईन आहे इथून इथपर्यंत किती अंतर येते हे आपल्याला पाहायचं आहे. तर हे पहा, तर इथे नऊ इंच अंतर येत आहे. तर नऊ इंचाचा आपल्याला निम्म करायचं आहे. तुम्ही असा टेप फोल्ड केला तरी देखील चालेल किंवा त्याचा निम्म काढला तरी देखील चालेल. तर इथे मी एक पॉईंट दिलेला आहे आणि इथून आपल्याला चार ते पाच इंचावर डास द्यायचा आहे. हे पहा, तर मी इथे पाच इंचावर डास दिलेला आहे आणि ह्या साईडला पाव इंच, ह्या साईडला पाव इंच इतकंच आपल्याला डासची रुंदी ठेवायची आहे. आणि ही देखील लाईन आपण तिरक्या लाईनी अशा आखून घ्यायची आहे. तर हा झाला आपला पाठीमागील डास. तर हा आपण पाठीमागचा भाग आता तयार केलेला आहे, हा कट करून घेऊया आणि मग आपण पुढचा भाग पाहूया. पाठीमागील भाग हा कटोरी ब्लाऊज सारखा सेम आहे, पुढचा भाग हा आपला इम्पॉर्टंट आहे. तर पाहूया कशा प्रकारे कट करायचा आहे ते. तर हा आहे आपला पाठीचा भाग. तर पहिला इथे आपण पुढील भाग काढणार आहोत. तर मी इथे एक अर्धा इंचाची लाईन आखून घेणार आहे. हे पहा, ही अर्धा इंचावर एक लाईन आखून घेतलेली आहे. अर्धा इंच कधी घ्यायचा आहे साध्या ब्लाऊजच्या पुढच्या भागामध्ये किंवा एक इंच कधी घ्यायचा आहे हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळणारच आहे. तर इथे आपण अर्धा इंच घेतलेला आहे आणि हा पाठीचा भाग आहे, हा असाच आपल्याला इथे ठेवायचा आहे. असा ठेवून घेतला आणि ह्याच्या भोवत्याने आपल्याला व्यवस्थित आखून घ्यायचा आहे. तर हा आता आपण आखून घेतलेला आहे आणि इथून इथे, इथून इथे अर्धा अर्धा इंचाचा आपण पॉईंट देणार आहोत. तर हा झाला अर्धा इंच आणि इथून अर्धा इंच आणि ही लाईन आपण आखून घेऊया. म्हणजे एकूण काय आपल्याला अर्धा इंच इकडं छातीमध्ये देखील जास्त घ्यायचं आहे.
म्हणजे पुढच्या भागात पाठीमागील भागापेक्षा आपल्याला ह्या साईडला अर्धा इंच जास्त आणि ह्या साईडला अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. तर हे आपलं आहे अडीच इंच गळा रुंदी आणि इथून आपण हे पहा सहा इंच आपलं सहा इंच आपला मुंडा आहे. तर इथून देखील सहा इंच आहे का ते पाहून घेऊया. तर हे देखील सहा इंच आहे आणि ही लाईन देखील आपण अशी आखून घ्यायची आहे. हा झाला आपला पाठीमागील मुंड्याचा आकार. तर पुढच्या मुंड्याचा कसा काढायचा आहे आपण पाहूया. तर इथून आपण पाठीमागच्या मुंड्यासाठी दीड इंच घेतलेलं होतं, तर पुढच्या मुंड्यासाठी आपल्याला इथून एक इंच घ्यायचा आहे. पहा, तर हा एक इंचावर एक पॉईंट दिला आणि इथून अशा प्रकारे आपल्याला पुढच्या मुंड्याचा आकार घ्यायचा आहे. हा अशा प्रकारे आपण मुंड्याचा आकार घेतलेला आहे. तर हे आहे गळा रुंदी अडीच इंच. तर पुढचा गळा आपला पाच इंच आहे. हे पहा, तर पाच इंचावर एक पॉईंट दिला. ह्यामध्ये मार्जिनसाठी आपल्याला फक्त अर्धा इंच वाढवायचे आहे. नेहमी आपण कोटरीमध्ये एक इंच वाढतो, पण इथे अर्धा इंच वाढवायचा आहे. आणि इथे देखील आपल्याला गळा रुंदी अडीच इंच घ्यायची आहे आणि हा बॉक्स देखील आपल्याला आखून घ्यायचा आहे. हे पहा, आखून घेतला. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे गळ्याचा आकार, गोलचर आकार काढून घ्यायचा आहे. इथून इथे हे पावणा एक इंचाचं अंतर आहे. तुम्ही एक इंचावर देखील मार्किंग करू शकताय. तर जे आपल्याला आता इथे मेन डाच आहेत त्याचं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर हे आहे आपलं शोल्डर, ह्याचा अंदाज आपण सेंटर घेऊया आणि इथून खाली आपल्याला जितके आपल्या ब्लाऊजची छातीचा चौथा जितका भाग आहे हे पहा, तर आपल्या ब्लाऊजच्या छातीचा चौथा भाग हा साडेनऊ इंच आहे. तर साडेनऊ इंचावर एक पॉईंट देऊया. त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी एक इंच घ्यायचं आहे, तर एक इंचावर एक आपण पॉईंट देऊया. आणि जे वरच्या साईडला शोल्डरमध्ये अर्धा इंच जातं त्यासाठी अर्धा इंच, म्हणजे एकूण आपल्या छातीचा चौथा भाग हा साडेनऊ इंच आहे, त्यामध्ये एकूण आपण दीड इंच जास्त घेतलेला आहे. म्हणजे साडेनऊमध्ये आपण दीड इंच मिसळल्यावर अकरा इंचावर आपण हा मेन पॉईंट दिलेला आहे. तर हा आपला मेन पॉईंट आहे. तर आता पहा, इथे इथून इथं आपल्याला जे डाचासाठी अंतर घ्यायचं असतं ते कसं घ्यायचं, तर जो छातीचा चौथा भाग आहे त्याचं आपल्याला निम्म करायचं आहे. तर हे पहा, तर छातीचा भाग चौथा हा साडेनऊ इंच आहे, तर साडेनऊ इंचावर असा टेप नेऊन ठेवायचा आहे. आणि जिथं आपण फोल्ड करतो हे पहा, तर किती आलेलं आहे, तर पावणे पाच इंच आलेलं आहे. तर पावणे पाच इंचावर एक पॉईंट देऊया. हे पहा, तर इथे पावणे पाच इंचावर एक पॉईंट दिला. आणि इथून इथंपर्यंत जो आपला मेन पॉईंट आहे, म्हणजे म्हणजे जो छातीच्या चौथ्या भागामध्ये दीड इंच मिसळलेला जो पॉईंट आहे तिथं आपल्याला अशी लाईन आखून घ्यायची आहे.
हे पहा, वरती एक इंच सोडायचं आहे आणि अशी आपल्याला लाईन आखायची आहे डाचसाठी. या दोन्हींच्या मध्ये आपल्याला एक इंच अंतर असं सोडायचं आहे. आणि हा आपला मेन डाच आहे, म्हणजे हा आपला सेंटर आहे, ह्याच्या भोवत्याने आपले चारही डाच येणार आहेत. तर हे पहा, इथून इथपर्यंत किती अंतर येते हे पाहायचं आहे. तर हे दहा इंच आहे, तर ह्याचा सेंटर हा पाच इंचावर येतो. तर हे पहा, इथून ह्या साईडला, इथून इकडं तिरक्या साईडला आपल्याला दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. पहा, हा दोन इंचावर पॉईंट दिला आणि ही लाईन अशी आखून घ्यायची. हा एक आपला झाला डाच. आता इथून इकडं आणखीन एक दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे, असा तिरकाच. हे पहा, हा दोन इंचावर पॉईंट दिला. आणि तर ह्या डाचाची लांबी किती आहे हे पाहायचं आहे. तर ह्या डाचाची लांबी साडेतीन इंच आहे, तर इथे आपल्याला साडेतीन इंचावर एक असा पॉईंट द्यायचा आहे. आणि इथून जो आपण हा डाच दिलेला आहे अशी तिरकी लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजे हा एक होणार आहे आपला आणखीन एक डाच. तर हा एक आपला आणखीन एक डाच झाला. आणि ह्या डाचापासून परत ह्या साईडला तिरकं आणखीन दोन इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा एक दोन इंचावर आणखीन एक पॉईंट दिला आणि हा डाच जाणार आहे आपला मुंड्यामध्ये. हा असा मुंड्यामध्ये हा डाच जाणार आहे. तर हे झाले आपले चारही डाच आणि हा झाला आपला सेंटर. तर आता बघा, तर आता पहा, ह्या साईडला आपल्याला हा जो डाच आहे हा आपल्याला एक इंचाचा करायचा आहे. ह्या साईडला अर्धा इंच, ह्या साईडला अर्धा इंच असा डाच आपल्याला हा घ्यायचा आहे. हा झाला आपला एक इंचाचा डाच. आणि हा आपल्याला फक्त एक सूत, हे पहा, हा फक्त एक सूत इतकंच आपल्याला कापड पकडून हा डाच घ्यायचा आहे. आणि हा जो डाच आहे हे पहा, इथून असा कमी आणि मध्ये असा पाव इंच येईल आणि इकडं परत कमी, अशा प्रकारे फुगीर हा पाव इंचाचा डाच घ्यायचा आहे. जो हा मुंड्यामध्ये गेलेला डाच असतो तो. आणि हा जो डाच आहे तो आपल्याला ह्या साईडला एक दाब, ह्या साईडला ह्या साईडला एक सूत, ह्या साईडला एक सूत असं मिळून हा डाच घ्यायचा आहे. दोन्ही साईडला एक एक सूत म्हणजे एक एकूण हा पाव इंचाचा पूर्ण डाच येईल. अशा प्रकारे आपला डाच घ्यायचा. तर हे आपले चारही डाच झालेले आहेत. हे आता मी कट करून दाखवते तुम्हाला. तर आपल्याला हा आतला मुंड्याचा आकार कट करायचा आहे, कारण हा जो आहे तो पाठीमागील भागाचा आकार आहे.
आपल्याला कट करताना हा असाच कट करायचा आहे. हे फक्त डाच आपल्याला घ्यायचं आहे, इथं कुठेही काही कट वगैरे करायचं नाही. हे तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये कळेल. तुम्हाला जर फोर टक्सचा साध्या ब्लाऊजचा शिलाईचा व्हिडिओ जर पाहायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. जास्त कमेंट आल्या शिलाईसाठी तर मी शिलाईचा व्हिडिओ देखील तुम्हाला दाखवेन. तर आता आपण बाही कटिंग पाहूया. तर हे पहा, पहिला हे अस्तरचं ब्लाऊज नसल्यामुळे खालच्या साईडला आपण पहिला हे पहिला हा पेपर आहे हा असा फोल्ड करून घेते. हे पहा, फोल्ड करून डब्बल घडी करून घ्यायची आहे. डब्बल घडी करून घेतली आणि ह्या घडीवरती, ही घडीची साईड माझ्याकडच्या बाजूला आहे, घडीवरती आपण बाहीचे माप टाकणार आहोत. तर हे अस्तरचं ब्लाऊज नसल्यामुळे सुरुवातीला इथे दीड इंच हे हात शिलाईच्या पट्टीसाठी आपल्याला घ्यायचं आहे. पहा, अशी दीड दीड इंचाचे मी पॉईंट देते आणि ही लाईन आखून घेते. पहिला ही लाईन आखून घेतली तर आपली मेन बाही ही सात इंचाची आहे. तर मूळ तयार बाही आपली सात इंच होणार आहे. तर ह्या लाईनीवरून जी आपण हात शिलाईसाठी लाईन आखलेली आहे त्याच्यावरून आपल्याला सात इंचाचं माप टाकायचं आहे. हे आहे सात इंच आणि जे वरती आपल्याला बाही जोडताना मार्जिन लागतं त्यासाठी अर्धा इंच, म्हणजे एकूण आपण साडेसात इंचावर इथे पॉईंट दिलेला आहे ह्या लाईनीच्या वरती. आणि ही लाईन जर पकडून तुम्हाला जर घ्यायचं असेल तर एकूण म्हणजे एकूण दोन इंच एक्स्ट्रा झालेला आहे. तुम्ही लक्षात घ्या, हे दीड इंच हात शिलाईच्या पट्टीसाठी, अर्धा इंच मार्जिनसाठी. तर हे पहा, इथून ही पूर्ण जिथं आपण उंची टाकलेली आहे ती लाईन अशी आखून घेऊया, म्हणजे तुम्हाला पुढची मापे टाकणं सोपं जाईल. आणि ह्याच्यावरती आपण फोल्डिंगच्या बाजूने ह्याच्यावरती आपल्याला दोन इंचावर पॉईंट द्यायचा आहे. तर हा दोन इंचावर पॉईंट दिला आणि आता आपल्याला हवी आहे बाही रुंदी, तर त्यासाठी मी हा ब्लाऊजचा पाठीमागील भाग घेतलेला आहे. हे पहा, जी फिटिंगची लाईन आहे तिथे आपल्याला टेप इंची टेप ठेवायचा आहे आणि असा गोल मुंड्याकडून, हे पहा, मुंड्यापासून असा गोल फिरवत शोल्डरपर्यंत न्यायचा आहे. हे पहा, तर किती अंतर आलेलं आहे तर सव्वा आठ इंच आलेलं आहे, म्हणजे आपली बाही रुंदी ही सव्वा आठ इंच आहे. तर इथून आपण सव्वा आठ इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. तर हा आहे सव्वा आठ इंचावर पॉईंट. तुम्ही इथे लाईन देखील आखून घेऊ शकता. हे पहा, मी लाईन आखून दाखवते तुम्हाला. तर ही आपण लाईन आखली, हे आहे आपलं बाही रुंदी. हे पहा, इथून इथपर्यंत ही बाही रुंदी आहे. तर आता आपल्याला घ्यायची आहे कॅप हाईट. तर जितकी बाही आहे त्याचं मी निम्म करून बाही घेणार आहे. तर साडेसात इंच आहे, तर साडेसात इंचाचा आपण निम्म करूया. तर हे पहा, तर इथं आलेलं आहे. तर मी इथं इथून ह्या दोन इंचापर्यंत आपल्याला तिरकी लाईन आखायची असते, पण ती लाईन मी पट्टीने न आखता हातानेच आखून घेणार आहे, म्हणजे थोडासा फुगीर असा भाग येतो. हे पहा, तर ही लाईन आखून घेतलेली आहे. इथं आपल्याला थोडंसं असं गोलसर करून घ्यायचं आहे आणि इथून पुढे आपल्याला मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचं आहे. तर हे मार्जिनसाठी दोन इंच आणि इथं आपल्याला सरळच लाईन घ्यायची आहे. हे पहा, इथून इथं आपण तिरकी घेतली, इथून इकडं आपल्याला सरळच घ्यायची आहे. तर आता आपण पाहूया दंडघेर. तर दंडघेर हा सहा इंच आहे. हे पहा, तर दंड इथे सहावर एक पॉईंट देऊया आणि मार्जिनसाठी इथं दोन घेतलंय तर इथं देखील आपण दोन इंच घेणार आहोत, म्हणजे एकूण आठ इंच होतं. तर सहा इथं मार्जिनसाठी दोन इंचावर एक पॉईंट दिला. हा पॉईंट हा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. ही झाली आपली मार्जिनची लाईन आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट म्हणजे आपली झाली ही बाही फिटिंगची लाईन. तर आता आपण अशी बाही कट करून घेऊया. तर हे पहा, आपल्याला इथून अशी बाही कट करायची नाही, तर हे पूर्ण असं आपल्याला घ्यायचं आहे. हा देखील भाग आपला बाहीमध्ये येणार आहे. ही पट्टी आपल्याला ब्लाऊज शिवताना आतल्या साईडला दुमडायची असते. तर मी इथे एक कात्रीने कट मारणार आहे आणि इथे सेंटरला एक कात्रीने कट मारून घेणार आहे अशा प्रकारे. आणि इथे एक कट मारून घेऊया. इथे एक कट मारलेला आहे. आता हे जे दोन इंचाचा आपण पॉईंट दिलेला आहे तिथून जिथं आपली बाही रुंदी आलेली आहे तिथपर्यंत म्हणजे आपल्या फिटिंगच्या लाईनीपर्यंत किती अंतर आहे हे पाहायचं आहे. तर हे अंतर सात इंच आहे. तर सातचं निम्म आपल्याला करायचं आहे. तर सातचं निम्म आपलं साडेतीन इंच होतं. तिथून आपल्याला अर्धा इंचावर एक असा खाली पॉईंट द्यायचा आहे आणि इथून आकार घ्यायचा आहे आपल्याला, इथून घ्यायचं नाही, इथून घ्यायचं आहे फिटिंगच्या लाईनीपासून. हे पहा, अशा प्रकारे हा असा खोलगट आकार द्यायचा आहे. तुम्हाला दिसतोय का पहा हा आकार. मी थोडं डार्क करते, तरी पाहू शकताय तुम्ही हा आकार आपण काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला बाही उघडून घ्यायची आहे. ही बाही उघडून झाली. आता आपल्याला हा आकार कट करायचा आहे फक्त एक साईडचा आणि इथे देखील कात्रीने कट मारायचा आहे. तर ही आपली बाही देखील झालेली आहे आणि हा आपला पुढचा भाग आणि ह्या फाटीचा भाग, तर ह्याचा आपण गळा देखील कट करून घेऊया. हे पहा, तर हे अशा प्रकारे आपलं फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.